जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्ही ऐकलं असेल की कर्माचे फळ आणि नशिबात लिहिलेलं कधीही पुसलं जाऊ शकत नाही. आपण चांगली किंवा वाईट कर्मे इथे पृथ्वीवर करतो आणि विचार करतो की आपल्याला कोणी पाहत नाही, पण एक अलौकिक शक्ती आहे जी नेहमीच आपल्यावर नजर ठेवते. जसे बी पेराल तशीच फळे मिळतील आणि ही म्हण तुम्ही पण ऐकलीच असेल. जसे तुम्ही कर्म कराल तसेच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. पण मला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला खरोखर वाटते का की जसे तुम्ही कर्म कराल तसेच तुम्हाला फळ मिळेल? तर चला या कथेमार्फत आपण समजून घेऊया. मित्रांनो, एका गावामध्ये रघु नावाचा एक शेतकरी राहत होता. त्याच्या कुटुंबात फक्त तो आणि त्याची पत्नी असे दोघेच होते. एके दिवशी तो आणि त्याची पत्नी धान्य विकण्यासाठी दुसऱ्या शहरात गेले होते. तिथे त्यांनी धान्य विकून परत येताना एका निर्जन रस्त्याने प्रवास सुरू केला. जेव्हा त्यांनी दुसऱ्या राज्याच्या सीमेवर प्रवास चालू केला तेव्हा त्यांना काही दरोडेखोर भेटले. त्या दरोडेखोरांनी रघु आणि त्याच्या पत्नीचे त्यांच्याजवळ जे काही होते ते सर्व लुटून नेले. त्यामुळे ते दोघेही अक्षरशः भिकारी झाले. दरोडेखोर निघून गेले, पण रघु आणि त्याची पत्नी चिंतेत पडले. आता पुढे काय करायचे? अनोळखी शहर, कोणी ओळखीचे नाही आणि पैशांशिवाय परिस्थिती बिकट झाली होती. रघु चिंतेने विचार करू लागला की आता काय करावे. ते दोघे शहराच्या दिशेने जाऊ लागले. जात असताना त्यांना नगराच्या बाहेर एका महात्म्याची कुटी दिसली. रघुने विचार केला की या संत महात्म्यांकडे माझी समस्या मांडावी, कदाचित ते काही उपाय सांगतील. असा विचार करून तो त्याच्या पत्नीला घेऊन त्या महात्म्यांकडे गेला. तेव्हा महात्माजी आपल्या शिष्यांना प्रवचन देत होते. रघुने त्यांना प्रणाम केला आणि अत्यंत विनम्र स्वरात त्यांना आपली व्यथा सांगू लागला. त्याने सांगितले, महाराज, कृपा करून जर तुम्ही कोणत्याही श्रीमंत सेठांकडे माझ्या पत्नीला गहाण ठेवून मला काही पैसे मिळवून दिलेत तर तुमची मोठी कृपा होईल. महात्माजींना रघुची दयनीय स्थिती पाहून त्याच्यावर दया आली. त्यांनी आपल्या ओळखीच्या एका श्रीमंत सेठाची माहिती दिली आणि त्याला त्या सेठकडे जाण्यास सांगितले. रघु आपल्या पत्नीला घेऊन त्या सेठकडे गेला आणि हात जोडून म्हणाला, सेठजी, मला काही पैशांची गरज आहे. माझ्याकडे गहाण ठेवायला सध्या काहीच नाही, फक्त माझी पत्नी आहे. तुम्ही तिला गहाण ठेवा आणि मला काही पैसे द्या. मी त्या पैशांनी व्यापार करीन आणि लवकरच तुम्हाला तुमची रक्कम व्याजासहित परत करीन आणि माझ्या पत्नीला सोडून नेईन.
सेठने हे ऐकून त्याला पैसे द्यायला संमती दिली आणि त्याच्या पत्नीला गहाण ठेवले. रघुने त्या पैशांनी अन्नाचा व्यापार सुरू केला. तो आता शेतकऱ्यांकडून स्वस्त धान्य खरेदी करून गरजू शेतकऱ्यांना महाग विकू लागला. अशा प्रकारे तो शेतकऱ्याच्या भूमिकेतून व्यापारी बनला. या प्रकारे रघुने त्या पैशांमधून खूपच कमी वेळात चांगली संपत्ती मिळवली. जेव्हा रघुने भरपूर पैसे कमावले तेव्हा आठ महिन्यांनी तो पुन्हा त्या नगरात परतला जिथे त्याने आपल्या पत्नीला त्या सेठकडे गहाण ठेवले होते. रघु नगरात पोहोचताच थेट त्या सेठकडे गेला आणि म्हणाला, सेठजी, मी आठ महिने आधी तुमच्याकडे माझ्या पत्नीला गहाण ठेवून गेलो होतो. आता मी पैसे घेऊन आलो आहे. कृपया तुमचा संपूर्ण हिशोब करून माझ्याकडून पैसे घ्या आणि मला माझी पत्नी परत द्या. हे ऐकून सेठ म्हणाला, भाऊ, मी तुला काय सांगू, आजपासून तीन महिने आधी तुझी पत्नी अचानक आजारी पडली आणि त्या आजारामुळे तिचे निधन झाले. मी तिला वाचवण्यासाठी अनेक वैद्यांना दाखवले, उत्तम उपचार केले, पण मी तिला वाचवू शकलो नाही. रघुने हे ऐकताच तो फार दुःखी झाला, पण काही वेळाने धीर धरून तो सेठला म्हणाला, सेठजी, जे होण्यासारखे होते ते झाले. कदाचित हे माझ्या नशिबातच लिहिले होते. ती माझ्यासोबत असती तरी तिच्या आयुष्याचा शेवट एक दिवस व्हायलाच हवा होता. कोणीही विधिलिखित टाळू शकत नाही. पण तुम्ही तुमचे पैसे माझ्याकडून घ्या, जेणेकरून मलाही समाधान मिळेल की मी माझे सर्व कर्ज फेडले आणि माझ्या पत्नीला गहाण ठेवण्याच्या अपमानातून स्वतःला मुक्त केले. हे ऐकून सेठ म्हणाला, नाही भाऊ, आता मी तुझ्याकडून पैसे कसे घेऊ? जेव्हा मी तुझी अमानत तुला परत देऊ शकत नाही तेव्हा मला कर्ज परत घेण्याचा काहीच अधिकार नाही. रघुने वारंवार आग्रह केला, पण सेठ काही केल्या पैसे घ्यायला तयार झाला नाही. दुःखी मनाने रघु तिथून निघाला आणि भटकत भटकत पुन्हा त्या ठिकाणी पोहोचला जिथे त्याची त्या साधू महात्म्यांशी पहिल्यांदा भेट झाली होती. नेहमीप्रमाणे साधू महाराज आपल्या चबुतऱ्यावर बसून शिष्यांना प्रवचन देत होते. रघुही आपल्या मनाला शांतता मिळवण्यासाठी तिथे जाऊन बसला आणि साधू महाराजांचे प्रवचन ऐकू लागला. साधूंनी रघुला पाहिले आणि ओळखले सुद्धा. त्यांनी विचारले, काय झाले भाऊ, तू खूप चिंतित दिसतो आहेस. रघुने संपूर्ण हकीकत त्यांना सांगितली. साधू महाराज सिद्ध महात्मा होते. त्यांनी विचार करून रघुला सांगितले, भाऊ, त्या सेठने तुझ्याशी फसवणूक केली आहे. तुझी पत्नी नक्कीच तुझी पत्नी नक्कीच जिवंत आहे. सेठने तिला कदाचित कुठेतरी लपवून ठेवलं आहे किंवा आपल्या ओळखीच्या लोकांकडे पाठवलं आहे. तू त्वरित राजाकडे जा आणि दरबारात अर्ज कर की महाराज, मला माझी पत्नी त्या सेठकडून परत मिळवून द्या. या नगराचा राजा अत्यंत बुद्धिमान आहे, तो नक्कीच तुझ्या पत्नीला परत मिळवून देईल. हे ऐकून रघुने महात्म्याच्या सल्ल्यानुसार राजाकडे जाण्याचे ठरवले. तो राजाच्या दरबारात गेला आणि विनंती करू लागला, महाराज, कृपया माझी पत्नी मला परत मिळवून द्या. मी काही पैशांच्या बदल्यात तिला सेठकडे गहाण ठेवले होते. आता मी कर्ज फेडण्यासाठी आलो आहे, पण तो सेठ खोटं बोलत आहे की माझ्या पत्नीचे निधन झालं आहे. हे ऐकून राजाने सेठला दरबारात बोलवले आणि विचारले, सेठ, हा शेतकरी काय म्हणतोय की त्याने पैशांच्या बदल्यात आपली पत्नी तुझ्याकडे गहाण ठेवली होती आणि हे सत्य आहे का? सेठ म्हणाला, होय महाराज, हे अगदी खरं आहे. राजा म्हणाला, मग तू त्याची पत्नी त्याला का परत देत नाहीस? तेव्हा सेठ म्हणाला, महाराज, मी काय करू? मी याला आधी सांगितले आहे की तीन महिने आधीच त्याच्या पत्नीचा मृत्यू झाला. आता मी धर्मराजाच्या दरबारात जाऊन त्याची पत्नी परत आणू शकतो काय? राजाने विचारले, तुमच्याकडे कोणता साक्षीदार आहे जो याची पुष्टी करू शकेल की याच्या पत्नीचे निधन झाले आहे? तेव्हा सेठ म्हणाला, महाराज, याची पुष्टी तो नक्कीच करू शकेल ज्याने या व्यापाऱ्याच्या पत्नीवर उपचार केले होते. तसेच ती चार माणसेही साक्ष देतील जी याच्या पत्नीचे अंतिम संस्कार करून आली होती. सेठने इतक्या आत्मविश्वासाने हे सांगितले की राजालाही त्याच्यावर विश्वास बसला. मग राजाने रघुला म्हणाले, भाऊ, जर तुझी पत्नी जिवंत असती तर आम्ही नक्कीच तुला परत मिळवून दिले असते, पण आता आम्हीही काही करू शकत नाही. अशा प्रकारे राजाने रघुला समजावले आणि त्याला परत पाठवले. रघु पुन्हा साधू महात्म्याच्या ठिकाणी गेला आणि राजदरबारात काय घडले हे त्यांना सांगितले. हे सर्व ऐकून त्या ज्ञानी महात्म्याने सांगितले, मी राजाला एवढा विवेकहीन समजले नव्हते. मला दुःख आहे की त्याने तुझ्याशी न्याय केला नाही. राजाने सेठाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि तुला परत पाठवले. आता माझे ऐक, तू पुन्हा राजाकडे जा आणि त्याला सांग की फक्त तीन तासांसाठी मला त्याच्या राजगादीवर बसण्याचा अधिकार द्यावा, मग मी त्याला न्याय कसा केला जातो हे दाखवून देईन. रघु पुन्हा राज दरबारात गेला आणि महात्म्यांच्या सांगण्यानुसार त्याने राजाला विनंती केली. राजाने ऐकले आणि म्हणाला, माझ्यासाठी तीन तासांसाठी राजगादी सोडण्यात काहीच हरकत नाही. जर यामुळे तुला न्याय मिळणार असेल तर मी तीन तासांसाठी साधू महात्म्याला राजगादी देतो.
तू त्यांना इथे घेऊन ये. रघु साधू महात्म्याला घेऊन आला. महात्म्यांनी राज दरबारात प्रवेश करताच राजाने त्यांना आपली राजगादी सोपवली. राजगादीवर बसताच साधू महात्म्यांनी सेठला दरबारात बोलावले आणि विचारले, सेठजी, तुम्ही सांगितले की या शेतकऱ्याची पत्नी तुमच्याच घरी राहत होती आणि तिचे तीन महिन्यांपूर्वी निधन झाले. तसेच तुम्ही म्हणालात की तुमच्याकडे याचे गवाही आहे. मला त्या साक्षीदारांना भेटण्याची संधी मिळेल का? राजा बनलेल्या साधू महात्म्यांच्या आज्ञेवरून सर्व साक्षीदारांना दरबारात आणण्यात आले. सर्वप्रथम त्या वैद्याला बोलावण्यात आले ज्याने रघुच्या पत्नीवर उपचार केले होते. साधूंनी त्यांना विचारले, का रे भाऊ, तूच रघुच्या पत्नीवर उपचार केले होते ना? वैद्य म्हणाला, होय महाराज, मीच तिच्यावर उपचार केले होते. साधूंनी पुढे विचारले, ठीक आहे वैद्यजी, मला आता सांगा, तुम्ही रघुच्या पत्नीवर उपचार करण्यासाठी सेठच्या घरी जात होतात की ती स्वतः तुमच्याकडे उपचार घेण्यासाठी येत होती? राजा बनलेल्या साधूंचा प्रश्न ऐकून तो वैद्य म्हणाला, महाराज, सेठजी स्वतःच माझ्या औषधालयात येऊन औषधे घेऊन जात होते. साधूने विचारले, याचा अर्थ असा की तू खात्रीने सांगू शकत नाहीस की सेठ ही औषधे रघुच्या पत्नीसाठीच घेत होता की कोणासाठी तरी दुसऱ्यांसाठी? हे ऐकून वैद्य म्हणाला, होय महाराज, ही गोष्ट मी खात्रीने सांगू शकत नाही, पण सेठजी माझ्याकडून औषधे नेहमीच घेऊन जात होते. हे ऐकून साधू म्हणाले, म्हणजे असे झाले की तू रुग्णाला पाहिल्याशिवायच त्यांना औषधे दिलीस. हे तर फारच गंभीर आहे. अशा परिस्थितीत तू औषधाच्या जागी कोणाला विषही देऊ शकतोस आणि हेही शक्य आहे की तुझ्या दिलेल्या विषामुळेच रघुच्या पत्नीचा मृत्यू झाला असेल. तो साधूच्या ह्या गोष्टी ऐकून वैद्याचा चेहरा भीतीमुळे पिवळा पडला होता आणि तो घाबरलेल्या आवाजात म्हणाला, नाही महाराज, असं कधीच होऊ शकत नाही. मी माझ्या कोणत्याही रुग्णाला औषधाच्या ऐवजी विष का देईन आणि अशा प्रकारे माझी संपूर्ण प्रतिष्ठा मातीमोल होईल. हे ऐकून साधू महात्मा म्हणाले, आता तू असंच म्हणशील, पण मी तुला तुझ्या कर्तव्याबद्दल हलगर्जीपणा केल्याबद्दल आणि एका रुग्णाच्या जीवाशी खेळ खेळल्याबद्दल दोषी ठरवून तुला पन्नास फटके मारण्याचा आदेश देणार आहे. त्यासोबतच तुझं तोंड काळ करून तुला संपूर्ण नगरात फिरवलं जाईल. आता ठरव, सत्य सांगशील की मी सैनिकांना तुला अटक करण्याचा आदेश देऊ? हे ऐकताच वैद्य घाबरून गेला. त्याचा पूर्ण देह थरथर कापू लागला आणि तो साधूच्या पायांवर पडून म्हणाला, महाराज, मला माफ करा. मी कबूल करतो की मी सेठच्या कोणत्याही रुग्णावर उपचार केले नाहीत. सेठने मला फक्त पैसे दिले होते आणि गरज पडल्यास त्याच्या बाजूने खोटी साक्ष द्यायची होती. लालसामुळे मी सेठचा प्रस्ताव स्वीकारला बस एवढाच माझा गुन्हा आहे. राजा बनलेल्या साधूने म्हणलं, वैद्यजी काहीही असो, पण तू अपराध केलाच आहेस, म्हणून मी तुला खोटी साक्ष दिल्याबद्दल शंभर फटके मारण्याचा आदेश देतो. साधू महात्म्यांच्या आदेशांचे त्वरित पालन करण्यात आले. सैनिकांनी वैद्याला पकडून भरदरबारात फटके मारण्यास सुरुवात केली. पहिलाच फटका बसला तसा तो जोरात किंचाळला, महाराज दया करा, मी मरून जाईन. प्रत्येक फटक्यासोबत त्याच्या वेदनायुक्त किंकाळ्या दरबारात घुमू लागल्या. हे पाहून सेठच्या बाजूने खोटी साक्ष देण्यासाठी आलेल्या चार साक्षीदारांचे काळीज आधीच दडपून गेले. साधू महात्म्याने त्यांना विचारले, तुम्ही म्हणता की तुम्ही रघुच्या पत्नीचा मृतदेह स्मशानात नेऊन जाळला. आता मला सांगा, अंत्यसंस्काराच्या आधी मृतदेह अंघोळ घालून कफनात गुंडाळला जातो, तेव्हा तुम्ही तिचं शरीर पाहिलं होतं का? ते चौघे घाबरत म्हणाले, नाही महाराज, आम्ही मृतदेह पाहिलाच नाही. सेठजींनी तयार केलेली अर्थी आम्ही फक्त स्मशानात नेऊन जाळली. हे ऐकून साधू महात्मा संतापून म्हणाले, आणि तुम्ही हे तपासण्याचीही तसदी घेतली नाही की अर्थीत खरोखरच मृतदेह आहे की बेहोश व्यक्ती आहे. तुम्ही एखाद्याला जिवंत जाळलं असण्याची शक्यता आहे आणि हा गुन्हा तर मृत्यूदंडास पात्र ठरतो. हे ऐकून ते चौघेजण अगदी घाबरून गेले. आधीच त्यांनी वैद्याला फटके खाताना पाहिलं होतं आणि आता मृत्यूदंडाचा उल्लेख ऐकताच त्यांचे हातपाय थंड पडले. यानंतर साधूने सेठकडे पाहिले. साधूचा रोखलेला कटाक्ष बघताच सेठचा चेहरा पांढरा फटक झाला. साधू म्हणाले, सेठजी, तुझे पाचही साक्षीदार आधीच घाबरले आहेत. आता सांग, एखाद्याच्या इच्छेविरुद्ध त्याच्या पत्नीला ताब्यात ठेवणं आणि अमानत ठेवलेल्या विश्वासाला तडा देणं यासाठी तुला कोणती शिक्षा हवी? हे ऐकून सेठ अवाक झाला. त्याच्या तोंडातून शब्दही निघेना. राजा बनलेले साधू म्हणाले, सेठ, मी तुला दहा वर्ष कठोर तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्याआधी अजूनही वेळ आहे. रघुच्या पत्नीला दरबारात हजर कर. शिक्षेच्या भीतीने सेठने तत्काळ आपल्या सेवकांना घरी धाडलं. काही वेळातच सेवकांनी रघुची पत्नी दरबारात आणून उभी केली. साधूंनी सेठकडून रघुला त्याची पत्नी सोपावली आणि सेठला खोटी साक्ष दिल्याच्या गुन्ह्यासाठी पाच महिन्यांची शिक्षा सुनावली. तसेच त्या चार साक्षीदारांनाही कठोर शिक्षा दिली गेली, ज्यांनी रघुच्या पत्नीचा मृतदेह स्मशानात नेण्याबाबत खोटी साक्ष दिली होती. हे पाहून राजा आश्चर्यचकित झाला आणि साधूंसमोर हात जोडून म्हणाला, महात्मन, आपण धन्य आहात. आपण मला शिकवले की न्याय कसा करायचा. राजाचा हा शब्द ऐकून साधू महात्मा म्हणाले, राजन, माझ्या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही या तीन ठिकाणी पत्नीला एकटे सोडू नका.
आता मी तुम्हाला सांगतो की ती कोणती तीन ठिकाणे आहेत जिथे पत्नीला एकटे सोडल्यास पश्चाताप करावा लागतो. पहिलं ठिकाण, जर तुमच्या पत्नीला एखाद्या गंभीर आजाराने ग्रासलं असेल आणि ती आजारी पडली असेल तर अशा परिस्थितीत तिला कधीही एकटं सोडू नका. कारण विवाहाच्या वेळी प्रत्येक पती आपल्या पत्नीला वचन देतो की मी तुझ्या सुखदुःखात सदैव सोबत असेन. म्हणून जेव्हा पत्नी आजारी असेल तेव्हा तिची काळजी घ्या. जसं पत्नी आपल्या पतीची सेवा करते तसंच पतीचंही कर्तव्य आहे की त्याने आपल्या पत्नीची सेवा करावी. दुसरं ठिकाण, जर तुमची पत्नी निर्दोष असली आणि कोणी तिच्यावर खोटे आरोप करत असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही सदैव तिच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. कारण एका स्त्रीने तिचे आई वडील तिचं घर सोडून नवीन घरात प्रवेश करताना एकच आशा ठेवलेली असते की तिचा पती तिला समजून घेईल आणि प्रत्येक परिस्थितीत तिच्या सोबत असेल. जर लोक तिच्यावर खोटे आरोप करत असतील तर तुम्ही तिला धीर द्यायला हवा आणि सांगायला हवं की काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. तिसरं ठिकाण, कधीही आपल्या पत्नीला परपुरुषांसोबत एकटं सोडू नका. कोणत्याही परिस्थितीत पत्नीला दुसऱ्या पुरुषासोबत एकटे सोडणे टाळा. कारण आजच्या काळात कोणावर विश्वास ठेवायचा हे सांगता येत नाही. कोण कधी कुणाला फसवेल याचा अंदाज बांधता येत नाही. साधू महात्म्याच्या या गोष्टी ऐकून रघु आणि राजालाही बोध झाला. मित्रांनो, तुम्ही या कथेतून काय शिकलात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच ही कथा त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्यालाही ऐकण्याची गरज आहे. आणि तसंच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.